अगदी पोलीस कोठडीमध्ये माझ्या माझ्या अंगावरची कपडे काढून घेण्यात आले, माझ्या गावातून माझी धिंड काढण्यात येते. म्हणजे असं नक्की काय केलं होतं मी, काय गुन्हा होता? पत्रकारिता केली हा गुन्हा आहे तुमच्यासाठी. कडून मी तो जो व्हिडिओ प्रसिद्ध केला त्याचं जे थंबनेल होतं त्याच्यावरती मी असं थंबनेल टाकलं होतं की बारामतीचा डीवायएसपी बनला आका. सराईत गुन्हेगारांना हे पोलीस कर्मचारी अधिकारी सीसीटीव्ही चेक करा, मी सांगतो, खुर्ची देतात बसायला. जास्तीत जास्त हे लोक आपला जीव घेऊ शकतात, त्याच्या व्यतिरिक्त काही करू शकत नाही. गुन्ह्यामध्ये जो व्यक्ती दोषी असेल तो मी जरी असेल तरी मलाही शिक्षा झाली पाहिजे. आणि जर मी दोषी नसेल मात्र माझं ज्यांनी हॅरेसमेंट केली त्या प्रत्येक पोलीस अधिकाऱ्याला आणि कर्मचाऱ्याला शिक्षा ही शंभर टक्के झाली पाहिजे.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज तुम्ही पाहत आहात मी अ, वेगळ्या ठिकाणी आलेली आहे. इथे आमचे मित्र आहेत tanaji kharche, हे एक पत्रकार आहेत आणि अ, व पोलिसांविषयीचे भ्रष्टाचार किंवा पोलीस करत असलेल्या चुकीच्या गोष्टी यांनी वारंवार अ, उघड करून दाखवलेल्या आहेत. आपलं ई आर न्यूज मराठी म्हणून त्यांचं यूट्यूब चॅनल आहे, त्या ठिकाणी त्यांनी अशा बातम्या दाखवल्या आणि त्यामुळे त्याचा बदला घेण्यासाठी म्हणून किंवा ह्यांनाच त्रास द्यायचा म्हणून पोलिसांनी यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला आणि खोटा गुन्हा दाखल करून प्रचंड त्रास दिला आणि अजूनही त्रास देणं सुरू आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारे अनेक बायकांना फूस देऊन अ, चुकीचे अ, खोटे गुन्हे दाखल त्यांनी करावे म्हणूनही प्रयत्न सुरू आहे. आज आपण अ, त्यांच्याकडूनच ऐकून घेणार आहोत की त्यांना काय प्रकारे इंदापूरच्या किंवा पुणे ग्रामीणच्या पोलिसांनी त्रास दिलेला आहे. तर मला तुम्हाला विचारायचं आहे की हे जे- म्हणजे असं का झालं की तुमच्यावर असा खोटा गुन्हा दाखल केला, नेमकं असं काय होतं?
मुळात म्हणजे या घटनेची सुरुवात ते पोलीस हे बऱ्याच दिवसापासून माझ्यावरती ट्रॅप लावून होते. मुळात म्हणजे प्रचंड मोठ्या प्रमाणात पोलीस डिपार्टमेंटच्या विरोधातले जे भ्रष्टाचार आहेत, पोलिसांचे जे भ्रष्टाचार आहेत, पोलिसांच्या ज्या बातम्या आहेत किंवा पोलिसांसह इतर डिपार्टमेंटच्या देखील जे भ्रष्टाचार आहेत, इलिगल धंदे आहेत, इलिगल व्यवसाय आहेत, वेगवेगळ्या ठिकाणून त्यांचे पैशाची कलेक्शन असतील, काय असतील, याच्या प्रचंड बातम्या माझ्या ई आर न्यूज मराठी या युट्यूब चॅनलवरती मी प्रसिद्ध केल्या होत्या. याचा अनेक दिवसापासून त्यांच्या त्यांचा माझ्या विरोधात रोष होता. त्यांनी अनेक वेळा मला याविषयी बोलावून धमकी धमक्याही दिलेल्या आहेत. अनेक वेळा मला सांगितलं आहे की तू या बातम्या करू नकोस. अनेक मध्यस्थी लोकही पाठवून त्यांनी माझ्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केलाय. मात्र यांच्या कोणत्याही दबावाला आजपर्यंत मी कोणत्याही आमिषाला बळी पडलो नाही. त्यामुळे खरं तर हा सगळा प्रयत्न त्यांनी गोंडस प्रयत्न केलेला आहे.
मला एक विचारायचंय, मी तुम्ही मगाशी मला एफ आय आर दाखवली आणि तो व्हिडिओ पण मी पाहिलेला आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही आत गेलात, एक मुलगा दरवाजा उघडतो, म्हणजे तुम्हालाही तो व्हिडिओ इथे शेजारी दिसत असेल की अ, मुलांनी दरवाजा उघडला, गाण्याचा आवाज येतोय, मग पोलीस विचारताय काय झालं, म्हणजे एकदम रिलॅक्स आहे तो पोलीस ऑफिसर.
गुन्हा वगैरे काय दाखल आहे का?
नाही.
काहीच नाही.
नाही.
किती जण आहे ते?
नाही, तिघं जण आहेत. तुम्ही कोण?
पत्रकार आहे.
नाही, ते कारवाई करायची, ती अजून आणायची पोरं दुसरी गाड्या आणायला गेली ती.
हम्म.
दुसऱ्या गाड्या आणल्या की मग करतील कारवाई काय करायची.
हे राहतंय का अलीकडलं?
काय माहिती, मोबाईल मोबाईल ओपन करावं. रेकॉर्डिंग आहे का?
नाही.
काढू.
आणि अ, जेव्हा त्याला कळलं की ह्यांचं रेकॉर्डिंग सुरू आहे किंवा ह्यांनी रेकॉर्डिंग केलंय, त्या क्षणी म्हणजे तेव्हा म्हणजे तो असा मुवमेंट होता, मला असं वाटतं की त्यांनी ठरवलं की आता हा व्हिडिओ हा कुठेतरी व्हायरल करू शकतात, त्याच्यामुळे त्यांच्यावर खोटी तक्रार जी आहे ती त्यांनी केली. आ- आणि अ, जी एफ आय आर आहे ती इतकी हास्यास्पद आहे की कोणी जरी वाचली तरी असं वाटेल की अरे असं कुठे होतं. म्हणजे त्या एफ आय आर मध्ये अ, काय लिहिलेलं आहे ते मला एकदा सांगा, आणि दर्शकांनी ते हे पाहिलेलंच असेल की तो व्हिडिओमध्ये काय दिसतंय. आणि एफ आय आर मध्ये म्हणलंय की मी रस्ता क्रॉस करत होतो तेव्हा मला शिव्या दिल्या, आणि व्हिडिओमध्ये दिसतंय की इथे आरामात सगळा कार्यक्रम चाललेला होता. तर एफ आय आर मध्ये काय लिहिलेलं आहे तुम्ही वाचून दाखवू शकाल किंवा सांगू शकाल?
एफ आय आर मध्ये जातीवा जातीचा उल्लेख आहे, त्यामुळं प्लीज मला माफ करा. मी चॅनलच्या माध्यमातून असं मुळातच आपण आंबेडकरीवादी, फुले शाहू आंबेडकरी विचाराचे विचाराने समोर आलेलो आहे आणि असं कोणाच्या तरी जातीविषयी एफ आय आर मध्ये त्या माणसांनी चुकीचं लिहिलं म्हणून उल्लेख करणं हे आपल्याला शोभत नाही, त्यामुळे मी त्याचा उल्लेख करत नाही.
बरं.
परंतु हम्म
जातीचा उल्लेख नका करू, पण नेमकं बाकीचं जे काही वर्णन त्यांनी केलंय ते किती म्हणजे रियालिटी जी व्हिडिओमध्ये दिसते आणि त्यांनी जे वर्णन केलंय
हा मी मी त्याचं सांगतो तुम्हाला की त्यांनी एफ आय आर मध्ये असं सांगितलं आलं आहे की रणदिवे साहेब मुलांना घेऊन त्यांच्या भविष्याविषयी काहीतरी सांगत रस्त्याच्या दिशेने त्या डीबी रूमच्या शेजार डीबी रूम जवळ घेऊन येत होते. tanaji kharche येतो, रस्ता त्यांचा अडवतो, चालत येत असताना रस्ता अडवतो. रस्ता अडवल्यानंतर असं असं एफ आय आर मध्ये लिहिलेलं आहे.
असं एफ आय आर मध्ये लिहिलंय.
आणि मग tanaji कर tanaji kharche रस्ता अडवतो, तो त्यांना म्हणतो की पोलिसांची दादागिरी खूप चाललेली आहे, मी शिपुर्ड्या म्हणतो, हे म्हणतो, ते म्हणतो, असं एफ आय आर मध्ये लिहिलेलं आहे. त्यांना म्हणतो. आता बघा हद्द बघा, आणि मला जातीवाचक शिवीगाळ करून धक्काबुक्की करतो आणि सरकारी कामात अडथळा म्हणून तीनशे त्रेपन्न सरकारी कामात म्हणजे जुन्या I P S C कलमानुसार, आता नवीन एकशे बत्तीस का काहीतरी आहे समथिंग कलम, तर त्यानुसार माझ्यावरती आणि ॲट्रॉसिटी सारखे गंभीर गुन्हा दाखल केला गेला माझ्यावरती. हद्द बघा, त्यांनी सांगितलंय की रस्त्याकडून आम्ही चालत येतोय, बरोबर आहे, आणि तेहून tanaji kharche अडवतोय आणि tanaji kharche प्रत्यक्षरित्या व्हिडिओमध्ये काय करतोय तर दरवाजा वाजवतोय, एक अल्पवयीन पोरगा दरवाजा उघडतोय, tanaji kharche रूमच्या आतमध्ये जातोय, मग रणदिवे नावाचे कॉन्स्टेबल तिथं चटईवरती झोपलेले आहेत, गाणी लावलेली आहेत, गाण्याचा आवाज येतोय, ते उठतायत येतायत आणि मग माझ्यासोबत अत्यंत सभ्यपणे मीही त्यांच्यासोबत बोलतोय, तेही माझ्यासोबत बोलतायत. शेवटच्या क्षणी त्यांच्या असं लक्षात येतं या सर्व सर्व संभाषणांती की tanaji kharche व्हिडिओ रेकॉर्डिंग करत आहे. मग व्हिडिओ रेकॉर्डिंग करत आहे का असं म्हणून विचारून त्यांनी माझे मोबाईल हिसकावून घेतलेले आहेत. नक्की हा संदर्भ हे जे तुम्हाला वर्णन दिलेलं आहे हे कुठंच मॅच होत नाही. तुम्हाला एफ I R तुम्हाला मी
म्हणजे पूर्णपणे तो अं, जो काही आहे एफ आय आर केलेले.
तुम्हाला मला सांगायचं याविषयी की माझ्यावरती अठ्ठावीस जानेवारीला गुन्हा दाखल झाला. अठ्ठावीस जानेवारीला माझ्यावरती गुन्हा दाखल झाला. खरं तर बघा, सत्तावीस तारखेला मी एक न्यूज केली होती कव्हर. सत्तावीस तारखेला बारामतीमध्ये एक सीमा मुसळे नावाची एक महिला आहे, तिचा मला फोन येतो आणि सीमा मुसळे जी महिला आहे ती माझ्यावरती फोनवरती रडत असते आणि मला म्हणते की मी गेली पाच दिवस झालं बारामती तहसील कार्यालयाच्या त्या ठिकाणी प्रांगणामध्ये मी उपोषणाला बसलेले आहे आणि पाच दिवस होऊनही मला न्याय मिळत नाही किंवा कुणीही माझ्याकडे या उपोषणाची दखल घेत नाही. दादा, मी नक्की काय करू, मला मदत करा. मी तो फोन आल्यानंतर सत्तावीस तारखेला ती बातमी कव्हर करण्यासाठी बारामतीला जातो. बारामतीला गेल्यानंतर ती पूर्ण बातमी कव्हर करतो. बातमी कव्हर केल्यानंतर त्यामध्ये खरंच त्या बातमीमध्ये तथ्य आहे का नाही पहिल्यांदा व्हेरीफाय केलं जातं, सगळे पुरावे बघितले जातात. तिच्यावरती पोरा मुलांवरती तिचे घर तुम्हाला सांगता अठरा एकोणीस वर्षाची मुलं आहेत तिची, आणि त्या अठरा एकोणीस वर्षाच्या मुलावरती जे टॉपर आहेत शाळेमध्ये, जे डबल ई मध्ये टॉपर आहेत, त्यांना पंच्याण्णव चौऱ्याण्णव टक्के मार्क आहेत, अशा मुलांवरती ॲट्रॉसिटीचा खोटा पूर्ववंशातून गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. तिने महिलेने मला सांगितलं की याच्यामध्ये डीवायएसपी साहेबांचे काही मित्र आहेत आणि त्या मित्रांवरती मी यापूर्वी फसवणुकीचा गुन्हा दाखल केलेला होता. त्या महिलेने मला सांगितली ही गोष्ट आणि तो गुन्हा मागं घेण्यासाठी माझ्यावरती हा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे. आणि ते प्रचंड म्हणजे एवढं पॅनिक होतं ते की प्रचंड म्हणजे त्या बहिणी महिलेची वेदना होती, व्यथा होती. त्या सर्व माझ्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी दाखवल्या. त्यावेळेस माझे माझ्याकडून मी तो जो व्हिडिओ प्रसिद्ध केला त्याचं जे थंबनेल होतं त्याच्यावरती मी असं थंबनेल टाकलं होतं की बारामतीचा डीवायएसपी बनला आका. आणि त्यानंतर मला डीवायएसपी साहेबांचे फोन आले आणि मला सांगण्यात आलं की तो व्हिडिओ व्हिडिओमध्ये बदल करा, तो आका शब्द काढा, म्हणून माझ्यावरती प्रचंड प्रेशर टाकण्यात आलं. परंतु मी तो आका शब्द काढला नाही का, तर त्याचे ठोस जे पुरावे आहेत डीवायएसपी साहेब असतील किंवा इतर तपास यंत्रणा असतील पोलीस पोलिसांच्या विरोधातले, त्या महिलेकडे होते. म्हणजे अगदी लाच घेतल्यापासूनचे व्हिडिओ त्या महिलेकडे होते, तिने मला दाखवले होते त्यावेळेस. तुम्हाला सांगतो तो व्हिडिओ प्रसिद्ध झाला, मी व्हिडिओ डिलीट केला नाही. त्यानंतर त्या महिलेपाशी या पोलीस प्रशासनातील काही लोक गेले, त्या महिलेचा देखील व्हिडिओ तुम्हाला मी त्या पद्धतीची बाईट तिने मला सकाळपासून पाठवत आहे, ते तुम्हाला दाखवतो. त्या महिलेपाशी काही पोलीस कर्मचारी गेले, तिच्यावरती दबाव आणला की तानाजी करचेला सांगा तो व्हिडिओ डिलीट करायला. ती महिला म्हटली मी तानाजी करचेला व्हिडिओ डिलीट करायला सांगू शकत नाही. तिच्यावरती दबाव टाकण्यात आला सगळ्या गोष्टी. त्यावेळेस कसं मॅनेज होत नाही त्यावेळेस मात्र पोलीस प्रशासनाने माझ्यावरती दाद धरून होते पोलीस प्रशासन. दुसऱ्या दिवशी अठ्ठावीस तारखेला म्हणजे सत्तावीस तारखेला हा सर्व प्रकार घडलेला आहे. संध्याकाळी साधारणतः दहा अकरा वाजेपर्यंत हा प्रकार चालू होता. दुसऱ्या दिवशी सकाळ दुसऱ्या दिवशी दुपारच्या वेळेस मी इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्ह्याची माहिती घेण्यासाठी गेलो असता माझ्यावरती हा सर्व बनाव कट रचून ॲट्रॉसिटीचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. मॅडम, त्याच्यामध्ये मला सांगायचं या गोष्टी की मुळात म्हणजे मेन जे police station Indapur police station आहे तिथं मी गेलो होतो, तर काही पालक उभा होते. तर त्या पालकांनी मला आवाज दिला की पत्रकार साहेब तुम्ही इकडे या. मी तिथं गेल्यानंतर मला त्यांनी सांगितलं की पत्रकार साहेब, आमच्या शाळकरी शाळेत शिकणाऱ्या पोरांना, त्यांच्या लहान लहान जी दहावीला पोरं होती, नववीला पोरं, त्या पोरांना पोलिसांनी पकडून आणून एका रूममध्ये डांबून ठेवलंय. त्यातील दुसरा एक पालक मला सांगत होता, साहेब पोलीस पोरांना पकडतायत, हे रोज चालू आहे आणि आणून इथं ठेवत आहेत, आणून ठेवल्यानंतर त्यांच्या पालकांशी संपर्क करत आहेत, पालकांना बोलवून घेत आहेत, पोरांवरती गुन्हा दाखल करण्याच्या धमक्या देत आहेत आणि शाळकरी पोलां पोरांनी पोरांवरती गुन्हा दाखल होऊ नये किंवा त्यांच्या करिअर खराब होऊ नये म्हणून तसं ब्लॅकमेल करून पोलीस पालकांकडून पैसे घेत आहेत.
हप्ता सो- म्हणजे एक म- लाच घेत आहेत, अशा प्रकारे त्यांनी स- त्या ठिकाणी स्टेटमेंट दिलं. त्यांनी मला सांगितलं की त्या रूममध्ये ही मुलांना अ, कोंडून ठेवलेलं आहे. खरंच ते तसा प्रकार घडत आहे का हे पाहण्यासाठी मी माझ्या मोबाईलचा स्टिंग ऑपरेशनचा कॅमेरा चालू केला आणि गेलो. मी रूमचा दरवाजा वाजवतोय, रूमच्या आतमध्ये दरवाजा उघडून आतमध्ये जातोय. एका तुम्ही पाहू शकता त्या व्हिडिओमध्ये, रूम ज्यावेळेस मी दरवाजा वाजवला मॅडम, त्यावेळेस आतमधून <clears throat> एक मुलगा आला बाहेर आणि त्या मुलाने, अल्पवयीन मुलाने तो दरवाजा उघडलेला आहे. मी दरवाजा उघडल्यानंतर आतमध्ये जातो, तिथं जे रणदेवे नावाचे कॉन्स्टेबल जे आहेत, म- रणदेवे नावाचे जे साहेब आहेत इंदापूर पोलीस स्टेशनला, ते अक्षरशः चटईवरती निवांत गाणी लावून झोपले होते. माझा तोच मुद्दा आहे की जर पोरांना तुम्ही अल्पवयीन पोरांना डांबून ठेवता, सगळ्या गोष्टी करता, ते उठून माझ्या माझ्याकडे आले, गाणी लावलेली तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसतील. तो माझ्या माझ्याकडे त्यावेळेस ते रणदिवे साहेब आले, त्यांनी मला प्रश्न प्रश्न विचारायला सुरुवात केली. मी त्यांना विचारलं की सर म्हटलं मुलां मुलांना अं, कशासाठी आणलंय? तर त्यांनी सांगितलं की म- मुलांना गाडी पळवत आहेत म्हणून आणलंय. म्हटलं त्यांच्यावरती गुन्हा काय दाखल झालेला आहे का? तर त्यांनी नाही म्हणून सांगितलं. म्हटलं त्यांच्यावरती काय अटक झालेली, त्यांना अटक झालेली का? नाही म्हणून सांगितलं. मुलांना का ठेवलंय? त्यांना अशी शंका आली की मी माझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ चालू आहे आणि त्यांनी माझ्या हातातील मोबाईल हिसकावून घेतले. मी त्यांना मोबाईल देण्याची विनंती करतो तर त्यांनी मला मोबाईल हिसकावून घेऊन रूमच्या बाहेर ढकलून म- म्हणजे म- <clears throat> ढकलून दिला आणि बाहेर पाठवलं आणि आतमधून रूमची कडी लावून घेतली. त्यानंतर मी बऱ्याचशा पोलीस अधिकाऱ्यांना संपर्क केला की सर माझा मोबाईल द्यायला लावा. तिथं कॉन्स्टेबल आहेत त्यांना, आणि आम्ही सगळं सर्वजण गेल्यानंतर तिथं अं, रणदिवे नावाचे कॉन्स्टेबल इकडून आता माझे मोबाईल माझ्या हातामध्ये देतात आणि मला म्हणतात की अं, त्या कळसाईत नावाच्या म- अधिकार पोलीस कर्मचाऱ्याला म्हणतात की हवालदारला म्हणतात की तानाजी क- या म, पो- यांनी मला जातीवाचक शिवीगाळ केलेली आहे आणि जातीवाचक शिवीगाळ केल्यामुळे याच्या विरोधात माझी अॅट्रॉसिटीची कंप्लेंट आहे. हे सीसीटीव्ही फुटेजमध्ये आहे पाठीमागच्या साईडला. असा प्रकार जर ते- ते बोलले, मी त्यांना म्हणतोय "अहो सर तुम्हाला मी कधी जातीवाचक शिवीगाळ केलेली आहे? तुम्ही सांगा तरी कधी जातीवाचक शिवीगाळ केलेली आहे? माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, तुम्ही तपासा. ते दोन कॉन्स्टेबल तिथं जे अधिकारी पोलीस कर्मचारी उभे होते तेही त्याला सांगत होते, अरे बाबा असं कोणाचं तरी ऐकून काहीतरी करून खोटी फिर्याद देऊ नकोस, खोटी कंप्लेंट करू नको. पो- स्वतः पोलीस कर्मचारी सांगत आहेत. त्यावेळेस तो शांत झाला. मात्र वरिष्ठ जो पाठीमागचा जे तुम्हाला बॅकग्राऊंड सांगितलं, सगळा प्रकार जो सांगितला की असा असा प्रकार अगोदर बातम्या लागलेल्या होत्या, त्याच इंदापूर पोलीस स्टेशनचे तीन अधिकारी सस्पेंड झाले होते. त्यामध्ये यांनी ट्विस्ट आणला की त्यातल्या अधिकाऱ्यांची काहीच चूक नव्हती किंवा काहीच दोष नव्हता. माझं हे म्हणणं आहे की माझ्यासमोर चुकीचा प्रकार घडत होता, तो मी चित्रफित केला आणि तो मी दाखवला. tanaji kharche कुठला डीजी नाही किंवा एखादा मोठा मुख्यमंत्री नाही की त्याच्या त्याच्या सांगण्यावरून कोणीतरी अ, म, एका अधिकाऱ्यांना सस्पेंड करतं. त्यावेळेस काहीतरी व्हेरिफिकेशन झालं असेल, काहीतरी तुमच्या डिपार्टमेंटल एन्क्वायरी झाल्या असतील, त्यावेळेस कुठं तुम्हाला व्हेरीफाय करून त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला निलंबित केलं असेल ना. या तानाजी करचेची काय चूक आहे? तानाजी करचेने जे आहे समोर दिसतंय ते दा- दाखवलं बातमीमध्ये. त्यामध्ये त्याचं त्यांचं तसं म्हणणं नाही की तुम्ही म, तो व्हिडिओ चुकीच्या पद्धतीने दाखवल्यामुळे. चुकीची पद्धत म्हणजे काय? त्याचं व्हेरिफिकेशन केल्याशि केल्याशिवाय तुम तुम्हाला निलंबित करण्यात आलं का? मग या सगळ्या गोष्टींचा जो आहे पाठीमागचा राग द्वेष त्यांच्या मनामध्ये होता. आणि स- म- मुक्ता तुम्हाला सांगतो की एवढ्या प्रचंड प्रमाणात मला तो गुन्हा दाखल करण्यात आला, त्यानंतर माझ्यावरती एवढी प्रचंड हॅरेसमेंट करण्यात आली. अगदी पोलीस कोठडीमध्ये माझ्या माझ्या अंगावरची कपडे काढून घेण्यात आली. मला पोलीस कोठडीमध्ये देखील सांगण्यात आलं की तू आमच्या विरोधात बातम्या बातम्या करतो, आमच्या विरोधात दोन नंबर धंद्याच्या बातम्या करतो, व्यवसायाच्या बातम्या करतो, पोलिसांचे स्टिंग ऑपरेशन करतो, पोलिसा पोलीस पैसे कुठे घेतात त्याचे पुरावे गोळा करतो, त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांना तू मटक्याच्या धंद्याविषयी माहिती देतो, मटक्याचा बेकायदेशीर धंदे चालतात याची माहिती देतो, हे तू का करतो म्हणून माझ्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात हॅरेसमेंट करण्यात. एवढंच नाही, हद्द मुक्ता पहा की मला पोलीस स्टेशन पासून न्यायालयापासून पोलीस स्टेशन पर्यंत चालवत फिरवण्यात आलं चौकातून. मी कोण होतो नक्की? मी सराईत गुन्हेगार होतो का? मी कोण होतो? अक्षरशः तुम्हाला सांगतो, इंदापूर पोलीस ठाण्यामध्ये सराईत गुन्हेगारांना हे पोलीस कर्मचारी अधिकारी सीसीटीव्ही चेक करा, मी सांगतो, खुर्ची देतात बसायला. ज्यांच्यावरती पंधरा पंधरा सोळा सोळा चौदा चौदा केसेस आहेत, म्हणजे हाफ मर्डर मर्डरच्या केसेस आहेत, अशा लोकांना हे लोक खुर्ची देतात बसायला. आणि tanaji kharche एक पत्रकार ज्यानं फक्त पोलिसांच्या आणि प्रशासनाच्या आणि डिपार्टमेंटच्या विरोधामध्ये बातम्या लावल्या म्हणून तुम्ही त्याला चौकातून त्याची धिंड काढता. एवढंच नाही, यांची हद्द बघा, माझ्या गावात मला नेण्यात येतं, माझ्या गावातून माझी धिंड काढण्यात येते. म्हणजे असं नक्की काय केलं होतं मी? काय गुन्हा होता? पत्रकारिता केली हा गुन्हा आहे तुमच्यासाठी? पत्रकारिता केली म्हणून माझे एवढे मोठ्या प्रमाणात हॅरेसमेंट करण्यात येतं, माझ्या घरी मला नेण्यात येतं, अक्षरशः माझ्या आईसमोर अपमान करण्यात येतो माझ्या आईचा. माझं सगळं ते जे पुस्तक कपडे पुस्तकं सगळी कपाट विपाटे सगळ्यांच्या झडत्या घेण्यात येतात. एवढा सगळा प्रकार करूनही त्यांचं मन शांत होत नाही. परत मला बावीस दिवस या सगळ्या मुक्ता या सगळ्या प्रोसेसमध्ये जेलमध्ये काढावी लागली. बावीस दिवस जेलमध्ये काढून येऊनही या प्रशासनाच्या लोकांनी मला परत एकशे तीसची नोटीस पाठवली. मुक्ता, मला न्यायालयाने सत्र न्यायालयाने जामीन दिलेला आहे. भले तुमचं ते प्रोसेसिंगचा भाग असेल हे मला मान्य आहे, पण एवढा मोठा जामीन मला सरकारी नोकरदार न्यायालयानेही मागितला नाही. मात्र एकशे तीसची नोटीस पाठवून पोलीस प्रशासनाने मागतं, मात्र हा जामीन मला मागे मागण्यात आला. म्हणजे काय नक्की एखाद्या पत्रकाराला तुम्हाला मुळानिशी संपवायचं आहे, त्याला म्हणजे तो जगला नाही पाहिजे, पुन्हा त्याने या वर डोकं काढलं नाही पाहिजे, पुन्हा त्याने बातमीदारी करण्याचा विचार केला नाही पाहिजे. एवढं भयानक. म्हणजे अगदी एक एका वेळेस मी एवढ्या डिप्रेशनमध्ये गेलो होतो, अगदी निरंजन टकले सर सरांसोबत मी बोलायच्या अगोदर मुक्ता तुम्हाला मी सांगतो की मी आत्महत्या करण्याचा विचार करत होतो. म्हणजे त्या स्टेपला मी गेलेलो होतो. माझी कुटुंबीय रात्ररात्रभर झोपत नव्हते. काही हे सगळं निरंजन टकले साहेबांचा व्हिडिओ लागल्यानंतर काही लोकांनी काय केलं की tanaji kharche हा मुलाखती देतोय, तर त्याच्या ज्या कमेंट आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये पोलिसांना सांगण्यात आलंय, एवढं एवढ्या खालच्या पातळीवरती गेले ते लोक, पोलिसांना सांगण्यात आलंय की त्याच्या खाली वाईट कमेंट करा म्हणून.
अरे पुरावा द्या ना. तानाजी करचेवरती आरोप लावताना तुम्ही tanaji kharche blackmailer आहे. तानाजी करचेने जर तुम्हाला ब्लॅकमेल केलं असेल तर तुम्ही पुरावा सादर करा ना. tanaji kharche दोषी असेल तर tanaji kharche शिक्षा भोगेल ना. tanaji kharche जर ब्लॅकमेलरच असेल तर tanaji kharche शिक्षा भोगेल ना. पण ज्या अल्पवयीन पोरांना या पोलिसांनी डांबून ठेवलं होतं हे tanaji kharche पाहिलं, तानाजी करचेने जसं व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं आणि ते जर उद्या मीडियामध्ये आलं तर आपले पोलीस कर्मचारी आणि अधिकारी सस्पेंड होतील याच्या भीतीनं तानाजी करचेचा बळी देणं हे कितपत योग्य आहे?
तर मला असं वाटतं की तुम्हाला आता जेव्हा जामीन मिळालेला आहे तेव्हा तुम्हाला काही धमकवलं होतं का की बाहेर जाऊन बोलू नको असं काही? मी ऐकलंय पण तरीही तुम्ही बोलत आहात. अ, तर मला असं वाटतं की खूप धाडसाचं काम आहे. मला ते एक सांगा की तुम्हाला काय सांगितलं होतं आणि जेव्हा इजी न्यूजला तुमची पहिल्यांदा मुलाखत आली तेव्हाच मी पाहिलं होतं, तेव्हाच मी ठरवलं होतं की आपण हे व्हिडिओ करूया. त्याच्यानंतर काही आलं का किंवा इनडायरेक्टली काही धमक्या किंवा काही वेगळे प्रकार? तुम्ही असं सांगितलं की एका महिलेला पण फोन करून असं सांगितलं की यांच्यावर, अ, कशा, अ, गुन्हा नोंदवा, असं काहीतरी धमक्या येत आहेत का?
आता त्यामध्ये असं झालेलं आहे की दोन दिवस एजी न्यूज आणि निरंजन टकले सरांच्या आणि इकडं पाटील साहेब पाटील साहेब म्हणजे एनडी जर्नलला ज्यावेळेस मुलाखत लागली, या मुलाखतीनंतर सुप्रियाताई सुळेंनी त्याच्यावरती ट्विट केलं या सगळ्या प्रकारावरती. त्यानंतर मुक्ता असं झालेलं आहे प्रकार की त्या महिलेकडं पोलिसां थ्रू काही मध्यस्थी लोक जातात. असं मला महिलेचा फोन आलेला होता, तिने व्हिडिओही पाठवलाय तसा मला खूप बनवून. तिला सांगण्यात येते की तुला दहा लाख रुपये देतो आम्ही, दहा लाख रुपये देतो, परंतु तू तानाजी करचेच्या विरोधात स्टेटमेंट दे. असं कोणी मला त्या महिलेने फोन करून सांगितलं व्हॉट्सअप कॉलवरती आता मगाशी. आणि म्हणजे हद्द बघा किती वाईट आहे. म्हणजे त्या जी बिचारी महिला आहे तिला मी सांगितलं की हा सर्व पोलिसांनी टाकलेला एक ट्रॅप आहे मोठा तुझ्यावरती. म्हणजे जे गोरे गोरेंच्या मतदारसंघामध्ये जे तुषार खरात नावाचे पत्रकार ती महिला महिलेवरती ज्या पद्धतीचा ट्रॅप झाला त्या पद्धतीचा ट्रॅप त्यांना हे सिद्ध करायचंय की ज्या महिलेची बाईट किंवा ज्या महिलेची मुलाखत तानाजी करचेंनी लावली ती महिला एक ब्लॅकमेलर आहे असं त्यांना जनतेसमोर आणायचं आहे. त्यासाठी तिला घरी येऊन लोक मध्यस्थी लोक ऑफर देत आहेत की तुला दहा लाख रुपये देतो, तू दहा लाख रुपये घे, तुझ्या मुलांवरच्या केसेस माफ करतो, तुझ्या ज्या काही गुन्हे आहेत ते सगळे आपण नीटनीटकं करू, फक्त तानाजी करचेच्या विरोधात तू स्टेटमेंट दे. असं पोलिसांकडून मध्यस्थी लोक पाठवली जातात. किती वाईट आहे हे. म्हणजे याची कल्पना देखील आपण करू शकत नाही. महाराष्ट्रामध्ये जगायचं की नाही हा प्रश्न राहिलेला आहे. पत्रकार तुम्हाला जिवंतच ठेवायचे नाहीत का कुठले, असाच प्रश्न प्रश्न निर्माण होत आहे याच्यातून.
तुम्हाला काही, अ, मी असं ऐकलंय की तुम्हाला काही धमकी दिली होती का की समजा आता जामिनावर तुम्ही आहात तर बाबा बाहेर जाऊन कुठे बोलू नको वगैरे, आणि तरीही तुम्ही बोलत आहात, काय वाटतं तुम्हाला?
हो, मी एक्झॅक्टली मुक्ता तुम्हाला सांगतो तर त्या जो डीबीचा अधिकारी होता त्यांनी मला सांगितलं की तुझी आता पुन्हा एकदा पंधरा दिवस येरवडा कारागृहात बसण्याची व्यवस्था केलेली आहे. तेव्हा असं असं वाटलं की यार खोट्या गुन्ह्यामध्ये बावीस दिवस जेलमध्ये बसून आलो. बावीस दिवस जेलमध्ये बसल्यानंतर कुटुंबाची प्रचंड फरफड झाली. त्यावेळेस ज्यावेळेस मी पोलीस कोठडीमध्ये होतो त्यावेळेस पासून मला पोलीस अधिकारी, हे वरिष्ठ पोलीस अधिकारी जे डीवायएसपी साहेब ते मला सांगत होते तुझ्या आम्ही फॅमिलीमध्ये घुसणार, एकेकाला डिस्ट्रॉय करून टाकणार. माझं खोटं असेल तर त्या दिवशी एकतीस तारखेचा जे पी आय साहेबांच्या केबिनचा सीसीटीव्ही आहे त्याचा ऑडिओ रेकॉर्डिंग चेक करा, तुम्हाला ते सगळं काय आहे ते प्रकार तुमच्या लक्षात येईल. मला या गुन्ह्याच्या अनुषंगाने एकही प्रश्न विचारण्यात आलेला नाही आजपर्यंत की तुम्ही केलंय का नाही केलंय. माझ्या फक्त एवढंच सांगण्यात आलं की तो डीवायएसपीची बातमी माझ्या आमच्या विरोधात बातम्या करतो, आमच्या विरोधात वाळूच्या बातम्या करतो. अहो हद्द बघा, तो पी आय साहेब एका, मी त्याचं नाव घेत नाही कारण त्या माणसाला ते अडचणीत आणतील, पी आय साहेबाला एका माणसाने फोन केला होता की तुम्ही असे खोटे गुन्हे दाखल, त्याचं रेकॉर्डही आहे माझ्याकडे. पी आय साहेब म्हणतात की tanaji kharche हा वाळूच्या बातम्या प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रकरण गाजवतो. अहो त्यांनी कसलं ते वाळूचं प्रकरण गाजवलं, त्याला आमचे बातम्या लावतो, त्याच्यामुळे तीन तीन अधिकारी सस्पेंड होतात, त्याला आम्हाला त्रास द्यायला येतो, मग आम्हाला येत नाही का त्रास द्यायला? म्हणजे त्रास तुम्हाला मी काय दिला? तुम्हाला ड्युटी करा, तुम तुमची ड्युटी जर तुम्ही प्रामाणिकपणे केली तर tanaji kharcheची भीती वाटण्याची तुम्हाला गरज काय आहे?
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही अधिकारी भ्रष्टाचार करतात, तो भ्रष्टाचार इतका आहे आणि तो जर कोणी पत्रकार बाहेर काढत असेल तर त्या अधिकाऱ्यांना असं वाटतं की हा आमच्या विरोधात जातो. विरोधात कसं काय जातो? असे लोक उलट गरजेचे आहेत आज, नाहीतर उद्या जसं की हे म्हणाले की पोरांना, अल्पवयीन पोरांना डांबलेलं होतं पोलिसांनी, उद्या तुमच्याही जागोजागी गावामध्ये तुमच्या अल्पवयीन पोरांना पोलीस डांबून शकतात आणि उद्या असा कुठलाही पत्रकार एखादा असू नये की ज्यांनी हे पोलीस असं काय करतायत हे उघडं करून दाखवावं. तर म्हणून हे सगळे प्रयत्न चाललेले आहेत. पण मला असं वाटतं की आपण या सगळ्या गोष्टींसाठी उभं राहिलं पाहिजे. पोलिसांच्या विरोधामध्ये बोलणं इतकं सोपं नसतं. जेव्हा की एखादी व्यक्ती खरोखर खरी आहे आणि खरोखर तिला माहिती आहे की काय झालेलं आहे, तरच ती व्यक्ती जी आहे ते पोलिसांच्या विरोधात नाव घेऊन, म्हणजे जसं की आता त्यांनी नाव सांगितलेले आहेत आपल्याला ऑफिसरचे, हे बोलू शकत आहेत. एकतर आपल्याला माहिती आहे की ते सत्तेमध्ये आहेत, व्यवस्था त्यांची आहे, ते काहीही करू शकतात. पण जर आपली सत्तेची बाजू असेल तर आपण ते बोलत राहिलं पाहिजे, तरच काय म्हणूया देश पुढे जाईल. अजून काय?
आणखीन आणखीन एक मुद्दा क्लिअर करायचा आहे. मी कोणालाही म्हणत नाही की tanaji kharche निर्दोष आहे, डायरेक्ट सिद्ध तुम्ही मला निर्दोष असल्याचं सर्टिफिकेट द्या. मी एवढंच सांगत आहे की जो माझ्यावरती गुन्हा दाखल झाला त्याची, जशी सुप्रियाताई सुळेंनी ट्विटमध्ये सांगितलं की तटस्थ यंत्रणेमार्फत चौकशी करा. माझा पोलिसांवरती विश्वास नाहीये. एक तटस्थ यंत्रणेमार्फत महाराष्ट्र सरकारने याची चौकशी करावी आणि गुन्ह्यामध्ये जो व्यक्ती दोषी असेल तो मी जरी असेल तरी मलाही शिक्षा झाली पाहिजे. आणि जर मी दोषी नसेल मात्र माझं ज्यांनी हॅरेसमेंट केली त्या प्रत्येक पोलीस अधिकाऱ्याला आणि कर्मचाऱ्याला शिक्षा ही शंभर टक्के झाली पाहिजे, याची मी मागणी करतोय.
नाही, खरंच आहे. म्हणजे त्या पोलीस ऑफिसरवर तर शिक्षा झालीच पाहिजे, जे की व्हिडिओमध्ये दिसत आहेत, आरामात उठतायत आणि तेच म्हणतायत की मला रस्त्यावर यांनी शिवीगाळ केली. जर का ह्या व्यक्तीने शिवीगाळ केली असती तर ती व्हिडिओमध्ये इतके आरामात बोलले असते की काय नाही मुलं इथे बसलेले आहेत, ते नसते बोलले जर का खरोखर यांनी एखाद्या जातीवरून त्यांना काही म्हटलं असतं तर. पण तसं काहीही नाही आहे आणि उगीच फसवायचं म्हणून, जसं ॲट्रॉसिटीचा खूप मिसयूज जो आहे तो बऱ्याचदा होतो, अ, तशाच प्रकारचा मिसयूज यांच्या बाबतीत झालेला आहे आणि असा खोटा गुन्हा जो आहे तो दाखल झालेला आहे. पण मला असं वाटतं की तुम्ही बोलत राहा. म्हणजे आता इथून पुढे जे आहेत ते दर्शकांना पण मला विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्याच्याविषयी चर्चा करा, तानाजी खर्चेंबरोबर काय झालेलं आहे त्याच्याविषयी चर्चा करा. तुम्ही बारामती पुणे भागात असाल तर नक्कीच हा व्हिडिओ दाखवा, कारण की सध्याचं वातावरणच असं आहे की खरं बोलणाऱ्या लोकांची तोंड बंद करायची आहेत यांना. पण जर काही असा प्रकार वाढत गेला तर भारताचा इराण, अफगाणिस्तान, पाकिस्तान व्हायला फार वेळ लागणार नाही. आणि म्हणून माझी ही विनंती आहे. मला असं वाटतं शेवटी तुम्हाला काही सांगायचं असेल तर एक मेसेज देऊ शकता.
माझं सर्व लोक माझं सर्व लोकांना आव्हान आहे, जे कुणाकडं आताही मी आव्हान करतोय, हे बघा, जास्तीत जास्त हे लोक आपला जीव घेऊ शकतात, त्याच्या व्यतिरिक्त काही करू शकत नाहीत. जीव घेतल्यानंतर माणसा एखाद्या माणसाचा जीव गेला तर माणूस संपतो, त्याच्यावरचे सगळे गुन्हे पण संपतात, एक लक्षात घ्या. मी ही आत्महत्यापर्यंत विचार या आत्महत्या करण्याच्या विचारापर्यंत गेलो होतो. माझे वरिष्ठ काही पत्रकार आले, ते मला भेटले, त्यांनी मला मार्गदर्शन केलं. भाई अविनाश शिंगळे असतील, यांनी सगळ्या लोकांनी मला मार्गदर्शन केलं आणि या सगळ्यातून मी बाहेर पडलो किंवा बाहेर आलो.
प्रकाराविषयी हे जे काही आता आम्ही बोललोय त्याच्याविषयी काय वाटतं हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि अजून एक tanaji kharche यांच्याविषयी जे इंडी जर्नलला आणि इजी न्यूजला सुद्धा व्हिडिओ आलेले आहे, त्या ठिकाणी पण अनेक लोकांनी कमेंट्स केल्या. आणि आता असंही ऐकण्यात येत आहेत की पोलिसांची जी एक लॉबी आहे त्यांच्याकडून या कमेंटच्या खाली यांच्याविषयी चुकीच्या कमेंट करण्यासाठी म्हणून लोक त्यांनी पाठवलेले आहेत, तर असंही होऊ शकतं. त्यामुळे तुम्हीच आहे, तुमच्यावरच विश्वास आहे की तुम्हीच त्यांना प्रत्युत्तर देऊ शकता. तर हा सगळा असा प्रकार एक आहे. आज मला या गोष्टीवर चर्चा करायची होती. थांबूया. धन्यवाद. धन्यवाद सर.